चला आता औषध तर तयार झालेलं आहे. हे कसं घ्यायचं, कोणी घ्यायचं ते पण तुम्हाला सांगते. हाय हॅलो सर्वांना सुप्रभात, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आंघोळीचं पाणी ना खाली तापत ठेवलेलं होतं मी. आमचं गॅस गिझर आहे ना काढलेलं आहे बांधकाम सुरू असल्यामुळे, त्यामुळे मग शेगडीवर असं रोज आम्ही पाणी तापवतो. आणि इथे मी आता करते स्वयंपाक. तर आज मी ना मिस्टरांची आवडती डुबुकवडीची भाजी बनवते. तर कढईमध्ये कांदा, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीरचं वाटण टाकलेलं आहे. तर वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेते. सकाळी लवकर जरा स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आंघोळ केल्या गेल्यास लगेच मी किचनमध्ये आले. किचन रात्रीच क्लीन करून ठेवलेला असतो, म्हणजे आंघोळ झाल्यानंतर किचनमध्ये यायला छान वाटतं. तर चला आता स्वयंपाक माझा चालूच आहे. आणि रात्रीची भांडी भांडी घासणाऱ्या ताई येतात ना त्या घासता, पण काचेची वगैरे भांडी असतात ना, कप, ग्लास, वाटी वगैरे, तर ते मीच घासून घेत असते घरात. आणि इथे मी आता भाजीला आहे ना आपले हे घरगुती मसाले आहे ना ते टाकते. तर आपल्याकडे सर्व प्रकारचे मसाले आहे, बऱ्याच ताईंनी घेतलेले, सर्वांना आवडले पण. तर मी इथे आपली शुद्ध सेलमची हळद पावडर टाकली पाव चमचा आणि एक दीड चमचा मी काळा मसाला टाकला. तर आपल्याकडे दोन प्रकारचे काळा मसाला आहे, कांदा घातलेला पण आहे, बिना कांद्याचाही आहे. फक्त हळद आणि काळा मसाला टाकलेला आहे. यामध्ये मी तरीचा कोणताही मसाला वापरत नाही भाजीला. एखादी स्पेशल भाजी असली ना, जशी पावभाजी किंवा काजू मसाला, पनीर भाजी, तर त्यांनाच मी स्पेशल तरीचा मसाला वापरते. जी काश्मीरी बेडगी मिरची असते ना ती पण आपल्याकडे कुटलेली असते. तर आता इथे मी गरम पाणी टाकलं आणि मिस्टरांसाठीच भाजी बनवते, तर त्यांना खूप आवडते ही भाजी. बाकी मला जास्त काळ्या मसाल्याच्या भाज्या आवडत नाही, मी नाही खात जास्त. तर यामध्ये मीठ टाकलं आणि नंतर मग इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडंसं घेतलं वाटीमध्ये. त्यामध्ये चिमूटभर हळद, चवीनुसार बारीक मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकलं. थोडंसं घट्टसरच बनवायचं आहे हे पीठ. तर कच्च्या डुबुकवडी असतात ना त्याच बनवते मी. हे बघा, खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे बनवायचे आहे. आणि छोटी छोटी डुबुकवडी आपल्याला उकळत्या रस्स्यामध्ये सोडायची आहे. तर हा रस्सा आहे ना उकळल्यानंतरच त्यामध्ये डुबुकवडी सोडायची, तशी सोडायची नाही. तर हे बघा, पाच ते सात मिनटं मंद गॅसवरती भाजीला छान असं शिजू दिलं. खूप छान अशी मस्त झालेली आहे डुबुकवडीची भाजी. नॉनव्हेजच्या भाजीसारखीच दिसते दिसायला आणि टेस्टला पण अगदी थोडीफार तशीच लागते. तर ही भाजी ना मिस्टरांची खूप फेवरेट आहे. तर म्हटलं चला भाजीला काही नव्हतं म्हणून मग पटकन डुबुकवडीची भाजी बनवली. आणि मिस्टरांचा आता टिफिन भरते, त्यांना शेतात जायचं असतं ना, तर रोज सकाळी रोज सकाळी त्यांना टिफिन देते मी, कारण ते आत्ता गेल्यानंतर पाच वाजताच येतात मग.
आम्ही ना गाईचं दूध आणत असतो, पण काल विसरलो, कामामध्ये लक्षातच राहिलं नाही, त्यामुळे आता पिशवीच आणली दुधाची. तर दूध तापत ठेवते, त्यानंतर पूजाला नाश्ता बनवायचा आहे. बाळ आणि पूजा दोघे पण झोपलेले, त्यांना काही मी लवकर उठवत नाही. मस्त ही डुबुकवडीची भाजी झालेली आहे. थोडीशी भाजीची वाफ जाऊ दिली, खूप जास्त गरम गरम उकळलेली भाजी मी टिफिनला भरत नाही. आता टिफिनमध्ये भाजी भरते. मिस्टर पण तयार झालेले होते, त्यांना चहा पण दिला. डुबुकवडीची भाजी, त्यासोबत आपली लसूण चटणी पण डब्याला दिली. त्यांना खूप आवडते लसूण चटणी, तर ते रोज खात असतात. त्याच्यावर थोडंसं तेल टाकून खूप मस्त लागते. बाजरीच्या भाकरी आणि चपात्याही माझ्या झालेल्या होत्या बनवून, तर दोन्ही पण त्यांना डब्याला दिल्या मी. आणि मिस्टरांचा डबा रेडी झाल्यानंतर लगेच त्यांना डबा देऊन ते गेले टिफिन घेऊन. त्यानंतर मग दुपारची वेळ माझी ना कामाची असते. तर आज आम्ही ना भडंगचा चिवडा आणि तळलेला पोह्याचा चिवडा बनवला. आपलं दिवाळी फराळसुद्धा अजून चालूच आहे, बऱ्याच ताई ऑर्डर देत आहे. तर इथे हा पोह्याचा चिवडा आहे, तळलेला पोह्याचा आहे, पण तुम्ही बघाल तर अजिबातही ह्याला तेल दिसत नाही किंवा हातालाही तेल लागत नाही, एकदम असा कोरडा दिसतोय आणि खायला खूप छान लागतो. चिवडा पॅकेट मी राहुलला भरून दिले आणि इकडे आली किचनमध्ये पुन्हा, कारण मला आहे ना आज चीज ग्रिल सँडविच बनवायचं होतं. बरेच दिवस झाले मी सँडविच बनवलंच नाही, तर म्हटलं चला पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. याआधी तर बऱ्याच वेळेस मी बनवलं तेव्हा तेव्हा दाखवलेलं आहे. तर आपण सॅलडसाठी ज्या भाज्या आणतो ना, तर त्या जेवणासोबत खायच्याच असतात रोज, त्यामुळे मग मी माझ्या फ्रीजमध्ये ह्या सॅलेडच्या भाज्या आणून ठेवतच असते. तर इथे मी सर्व काही भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्याचे असे स्लाईस केले. तर असे कट करूनच मला सँडविच आवडतं. तर कांदाही कापला आणि यामध्ये तुम्ही बीट पण टाकू शकता, पण मी बीटचा ज्यूस घेत असते त्यामुळे यामध्ये काही बीट टाकला नाही. कधी कधी नुसतं सॅलेड खायचा किंवा रोज ज्यूस करून प्यायचा कंटाळा येतो, त्यामुळे ना आपण ह्याच भाज्या वापरून वेगवेगळे पदार्थ बनवले ना तर सर्व भाज्या आपल्या पोटात पण जातात आणि खायला पण टेस्टी लागतात. भाज्या खायचा कंटाळा येत नाही, सॅलेड खायचाही पण कंटाळा येणार नाही. कधी कधी मी कोशिंबीर पण बनवते, ती पण छान लागते. तर इथं मी आता ब्रेडला आहे ना सर्व टोमॅटो सॉस थोडा थोडा लावून घेते. तर सुरुवातीला टोमॅटो सॉस लावायचा अशा प्रकारे आणि त्यानंतर मग यावरती सर्व भाज्या आपल्याला ठेवायच्या आहे. तर तुम्ही कोणत्याही भाज्या कशाही ठेवू शकता, असं काही नाही की आधी ही नंतर ती, असं काही नाही आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या कशाही इथे ठेवू शकता. तर मी व्हिडिओ जरा स्पीडमध्ये केलेला आहे.
नाहीतर आपला व्हिडिओ खूप मोठा झाला असता. सर्व भाज्या यावरती ठेवल्यानंतर आता यावरती आपल्याला टाकायचे चिली फ्लेक्स. तर चिली फ्लेक्स मी घरीच बनवत असते. ही बॉटल आहे ना ओरिगॅनोची आहे, पण ती रिकामी झाल्यानंतर मी त्यामध्ये चिली फ्लेक्स करून भरून घेतलेली होती. त्यानंतर ओरिगॅनो आहे ना तो पण आपल्याला थोडा थोडा स्प्रेड करून घ्यायचा आहे भाज्यांवरती आणि नंतर चाट मसालाही टाकायचा आहे टेस्ट वाढवण्यासाठी. आणि नंतर मग मी पनीरचे असे छोटे छोटे काप करून घेतले, ते पण दोन दोन ठेवले आणि त्यावरती आता मेयोनीज टाकायचं आहे. तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल, पण मला आवडतं म्हणून मग मी थोडं थोडं टाकते. ते टाकल्यानंतर वरतून पुन्हा आपल्याला ब्रेड स्लाइस ठेवायचे आहे. हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे आणि त्यावरती मी साजूक तूप लावते. तुम्ही बटर पण लावू शकता, मला तूप आवडतं. तर इथं मी आता शेगडीवरती ग्रिल लोखंडी पॅन ठेवलेला आहे. तर हा मला the Indus valley कंपनीने दिलेला होता प्रमोशनसाठी, तर मी तोच वापरते. त्यामध्ये खूप छान मस्त सँडविच क्रिस्पी होतात, खायलाही खूप मस्त लागतात. तर थोडासा गरम झाला आहे, त्याला तूप न लावता ब्रेडलाच तूप लावायचं. अशा प्रकारे ब्रेड त्यामध्ये ठेवायचे. तर मी एक खटी चार ठेवले आणि मंद गॅसवरती ब्रेडला आहे ना छान असं क्रिस्पी होईपर्यंत शेकू द्यायचं आणि नंतर मग काढल्यानंतर अशा प्रकारे मधोमध कट करायचे. तर हे बघा, लहान मुलांनासुद्धा तुम्ही देऊ शकता, खूप छान आहे. कधीतरी छान वाटतं असं गरम गरम खायला.
तर आता मी तुम्हाला एक औषध करून दाखवणार आहे जे मूळव्याधसाठी खूप गुणकारी आहे. ज्यांना पण त्रास होतो त्यांनी नक्कीच करून बघा आणि खाऊन सांगा मला फरक पडतो की नाही. तर हे औषध मी ना आमच्याच एका रिलेटिव्हसाठी बनवते, त्यांना थोडा त्रास होतो मूळव्याधचा म्हणून, तर म्हटलं चला बनवते तर तुम्हाला पण दाखवते. बऱ्याच जणांना हा त्रास असतो, तर आता थंडीमध्ये नाही पण उन्हाळ्यामध्ये भयंकर त्रास होतो आणि ज्यांना आता त्रास होत असेल तर त्यांनी नक्कीच करून बघा. तर हे कसं करायचं, त्याला काय लागतं ते सर्व काही मी तुम्हाला सांगते, प्रमाण पण सांगते. तर माझ्या हातामध्ये ना काळे तीळ आहे. तर काळे तीळ आयुर्वेदिकच असतात, औषधी असतात. तर हे घेतले आहे मी अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो, आणि त्यासाठी लागणार आहे पाव किलो साजूक तूप. एकदम असं घरगुती पद्धतीने तयार केलेलं साजूक तूप आपल्याला पाहिजे. जितके तीळ तितकंच आपल्याला तूप पण घ्यायचंय. तर इथं मी वजन करून घेतलेलं आहे तुपाचं. आणि हे काळे तीळ आहे ना मी फक्त कपड्याने स्वच्छ पुसून घेतले. पहिले आता मी हे औषध बनवायची, तर तुम्ही म्हणाल ताई तुम्हाला हे औषध कोणी सांगितलं बनवायला, तुम्हाला कसं काय माहिती? तर माझे सासरे होते ना बऱ्याच वर्षांपूर्वी, म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर, तर माझे सासरेंना आता जाऊन बरेच वर्ष झाले, तर त्यावेळेस ते ना हे औषध बनवायचे. बऱ्याच लोकांना बनवून द्यायचे, आम्हाला ते घरपोच सर्व काही साहित्य आणून द्यायचे, साजूक तूप, काळे तीळ आणि ते बनवायचे. तर मिक्सरला बारीक करावं लागायचं ना, म्हणून ते मला सांगायचे की हे असं घे आणि स्वच्छ तीळ धुवून घे, ते सुकवून घे, त्यातली घाण वगैरे खडा वगैरे काही असेल ते काढून टाक. त्यावेळेस असे ते साफ केलेले रेडीमेड काही मिळत नव्हते, आपले साधे घरगुती असायचे, त्यामध्ये खड्या खडा असायचा, माती असायची. तर मग मी ते स्वच्छ निसून स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून घ्यायची, त्यानंतर मग ते वापरायची. पण आता हे फ्रेश असे म्हणजे चांगले मिळालेले, यामध्ये काहीच कचरा नाहीये किंवा माती नाही, खडा नाही, काहीच नाही, त्यामुळे मी हे नुसते पुसून घेतले. तर हे काळे तीळ घ्यायचे आणि त्या तेवढंच तूप घ्यायचं, प्रमाण तर आता तुमच्या लक्षात आलंय. आणि आता हे तीळ भाजायचे वगैरे काहीच नाही, असेच कच्चे मिक्सरला बारीक करायचे. आणि औषध कसं बनवायचं ते पुढे बघा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ. आता हे मिक्सरचं भांड आहे, त्यामध्ये सर्व तीळ टाकते. तर हे बघा जवळून पण बघा तीळ अशा प्रकारे, त्यामध्ये काहीच कचरा वगैरे घाण वगैरे काहीच नाहीये, स्वच्छ करून घेतलेले, पुसून घेतले. आता हे मिक्सरला थोडंसं चांगलं बारीक करून घ्यायचं. तर हे बघा तिळाचं तेल निघेपर्यंत छान असं मी बारीक केलेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही असं झालेलं आहे, एकदम बारीक केलेलं आहे. तिळचं तेलसुद्धा रिलीज झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे आणि लगेच ह्या तुपामध्ये टाकायचं आहे. तर थोडंसं तूप मी हलकंसं गरम करते. तर हे थोडं आपलं हे घरगुती तूप आहे आपलं, असं छान आहे. हे बघा याला थोडंसं हलकंसं कोमट करून घ्यायचं.
अजून फोडायला लागेल.
टाकी लागते का तुला? ते ताट आहे ना, नको घे ना, ही अशी हळूच ते हवेशीर ठेव गार व्हायला.
येऊ का तिकडं? ते पुढंच ठेवते जरा.
पुढे दरवाजाच्या तिथंच हवेशीर ठेव. चला लाडू बन बनवण्याचं काम पण चालू आहे आमचं खाली. आणि इथे मी तूप ठेवलेलं आहे, हलकंसं थोडंसं कोमट करून घेते.
हे आता कोणते लाडू बनवत आहे?
हा
स्पेशल खारी डिंक. स्पेशल खारी डिंक.
स्पेशल डिंक म्हण.
स्पेशल डिंक बरं.
तूप हलकंसं कोमट झालेलं आहे. आता यामध्ये आहे ना हे तीळ तीळ आपल्याला टाकायचे.
तरी किती गूळ टाकू?
कशाला? पावणे दोन टाक. तर आता हे आपण मिक्स केलंय, थोडंसं पातळ वाटतंय आता, कारण तूप आपलं थोडंसं गरम आहे आणि तीळ पण आपले आत्ताच आपण टाकलेले आहे, तर ते तुपामध्ये छान असे फुलतात, थोडेसे भिजले जातात आणि हे मिश्रण थोडंसं घट्टसर होतं. तर घट्ट झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते सकाळी. तर आता हे मी आत्ता बनवलं, हे मुरू द्यायचं एक रात्रभर आणि सकाळी आपल्याला ते खायचंय अनाशा पोटी एक चमचाभर. तर मी उद्या सकाळी तुम्हाला दाखवते हे कसं होतं. आता याला झाकण लावून आहे ना आपण ठेवू बाजूला असंच रात्रभर.
आज ना भरपूर शेंगदाणा लाडू करायचे होते. रोजचे तर आपले डिंकाचे, मेथीचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू चालूच असतात. शेंगदाणे आमचे घरचेच आहे, शेंगा चरडून आणल्या होत्या मिलमधून आणि त्याचे शेंगदाणे मी नीट केले, थोडेसे लाडू बनवले.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. खूप थंडी आहे बाहेर. आम्ही पूजाच्या रूममध्ये बसलेलो आहे आणि मिस्टर पण आज दिसत आहे व्हिडिओमध्ये. <laughs> बऱ्याच ताई बोलत होत्या की काकांना पण व्हिडिओमध्ये दाखवत जा, तर काकांना आहे ना सध्या वेळच नाही आहे घरी थांबायला, सारखे मळ्यात मळ्यात शेतात पाणी भरायला. रात्रीचे किती वाजता जाता सांगा?
नाही ना, आता पहाटे चार ते सकाळी सात वाजेपर्यंत आणि बारा ते पाच अशी टायमिंग झाला आहे लाईटीचा.
हं.
आणि आत्ताच गहू पेरेले, तो वावर बांधायचं बी, पाणी बी भरायचं, त्याच्यामुळं मग घरी थांबता येत नाही.
हम्म. त्यामुळे मग दिवसभर काही ते घरात नसतात, मग संध्याकाळी येतात. तर आता आले, फ्रेश वगैरे झाले, आराम करायला बसले. आम्ही जरा वेळ म्हटलं पूजाच्या रूममध्ये बसू. आणि एक ताईंची कमेंट होती की काकांनी बाळाला घेताना पण व्हिडिओ काढा. <laughs> तसे ते बाळाला कायम घेतात, पण आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसेल. <laughs> काकांना खूप आवडतात लहान मुलं, तर येता जाता ते बाळाशी बोलत असतात, खूप छान बोलता येतं त्यांना सुद्धा. <laughs> आता बाळ आहे ना पूजा जवळ आहे, थोड्या वेळाने बाळाला आम्ही घेऊ आणि तुम्हाला काकांना आणि बाळाला पण दाखवू. एवढ्या आळ्या पिळ्या, एवढ्या एवढ्या हातपाय ताणवतो का? एवढ्या आळ्या पिळ्या कुठून देतो तू? असं असं माझे सोनं बाळ. चल आता बाबा को, बाबा तुला आता खेळवतील. हा बरं का पिल्लू, बाबाशी बोलायचे बरं का सोन्या. चल माझ्या बाळाला ग, माझ्या बाळाला. चल आता बाबा का जायचं आम्हाला, हा ना पिल्लू. आता बाबा किती छान छान खेळवतील सोनूला.
इकडे काय रे ऐ बाहेर हा मजाच मजा आहे ना, मजाच मजा आहे.
बोलतय ते, तेव्हा कसं बघतय,
हं?
आवाज देतय का?
काय
अगो पप्पाशी बोलतय, वकारे घालतय.
काय म्हणतो मग?
पाय ना बाबाचं शर्ट कसं वडीत. पाय
काही कार्यक्रम करू नको,
कार्यक्रम नाही करणार हो, कार्यक्रम झालेला आहे, सुशी सगळं झालंय.
सांगू राहील त्याला. नाही नाही सांगू राहिलो त्याला.
<laughs>
हा हो <laughs>
बोलत नाही म्हणतो, नाही म्हणतो. मिस्टरांचे केस आहे ना बारीक बारीक आहे, कारण आमचं आहे ना मागे सुतक होतं ना, तर मिस्टरांचे काका आहे ना ते एक्सपायर झाले होते, तर त्यामुळे मग ते केस काढले होते त्यांनी. आणि बारीक बारीक केस असल्यामुळे मला त्यांना केसांना मेहंदी लावता येत नाही आहे, त्यामुळे केस पूर्ण असे पांढरे दिसत आहे. तर आधीच सांगून देते, बऱ्याच ताई विचारतील किंवा कमेंट्स करतील ना म्हणून. तर राहुलने काही केस कापले नाही, त्यांनी कटिंग केली नावीकडे जाऊन, पूर्ण केस काही काढले नाही, कारण इतकं काही घरातलं नव्हतं, थोडं लांबचं होतं, पण मिस्टरांनी सुतक काढलेलं होतं म्हणून मग त्यांचे केस आहे ना पूर्णच पांढरे. पण मी दर तीन महिन्यांनी त्यांना मेहंदी लावत असते केसांना.
जास्ती बडबड करायची नाही, सांग आजीला.
काय रे पिल्लू, बाबा गप्पा मारत नाही तुझ्याशी? बाबा बोलत नाही माझ्या पिल्लूशी?
खेळू रा खेळू राहिला तो, खेळू राहिला तो.
हा, कुठे जायचं? बाबा सोबत जातो का शेतात पाणी भरायला जातो का बाबा सोबत?
थंडी आहे बाहेर,
काय पिल्लू, काय छोट्या बाळा, उद्या मग कान टोचायचे, मग तुझे कान दुखतील, मग तू रडशील.
मोठा उद्या होणार.
<laughs> अण्णाचे कान टोचेपर्यंत अण्णा रडला नाही, माहितीये का पूजा? अजिबात रडला नाही, कान पूर्ण टोचले तरी तो रडला नाही.
उद्या उद्या टोचायचे का?
उद्या कान टोचायचे ना माझे सोन्याचे. कधी ग, कधी?
उद्या नाही, सोमवारी.
सोमवारी. अरे माझे सोनूला कान टोचायचे हे ना पिल्लू, लढायचे नाही बघ पिल्लू.
आता दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली आहे, म्हणजे आजच्या दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. सकाळी उठल्यानंतर आपल्या कामांची लिस्ट काही कमी होत नाही. मेथीचे लाडू बनवायचे असले की रोज मेथी तुपामध्ये भाजून ती दुधामध्ये भिजत टाकत असते मी. दोन अडीच तास छान अशी दुधामध्ये मुरली का मेथी छान मग ती पुन्हा तुपामध्ये परतायची दहा पंधरा मिनटं आणि मस्त मग ती लाडूमध्ये मिक्स करायची. तर माझं ते सकाळी चालूच असतं. बाकीच्या ताई येईपर्यंत मेथी भाजून भिजून ठेवून देत असते बाजूला दुधामध्ये.
चला तर आता काल मी जे औषध तुम्हाला बनवून दाखवलं होतं ना ते आज पुन्हा दाखवते. एक रात्रभर मी त्याला तसंच डब्यात ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी आता त्याला पण बघू कसं झालंय. तर हे बघा, तूप आणि तीळ एकत्र मी असं भिजत ठेवलेलं होतं. तर हे बघा खूप छान झालेलं आहे ते, पण थोडंसं तूप आहे ना एक्स्ट्रा पडलंय वाटतं. थोडंसं कमी टाकलं तूप तरीही चालेल. थोडंसं घट्टसर अजून होतं ते, पण हे थोडंसं सैलसर दिसतंय. थोडंसं खाऊन दाखवते तुम्हाला. खूप छान लागतं हे खायला, कडू वगैरे अजिबात लागत नाही. मला तर खूप आवडतं खायला हे. तर हे ना जवळपास आठ एक दिवसामध्ये संपून जातं, कारण मी फक्त पावशेरच तीळ घेतले होते. या ठिकाणी तुम्ही अर्धा किलो तीळ पण टाकू शकता. थोडंसं तूप जास्तच झालंय, तूप जास्त झालं तरी काही हरकत नाहीये, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे साजूक तूप जर खाल्लं ना तर त्याने हा मूळव्याधचा जो त्रास आहे ना तो कमी होतो, म्हणजे आपल्याला खूप जास्त त्रास होत नाही. त्यामुळे मग तूप थोडं जास्त असलं तरी पण चालतं. तर आता हे ना कधी खायचं ते पण सांगते. सकाळी सकाळी उठल्यानंतर अनाशा पोटी म्हणजे चहा कॉफी नाश्ता घेण्याच्या आधी एक दीड तास आधी एक चमचा खायचं. रोज झोपेतून उठल्या उठल्या खाल्लं तरीही चालेल किंवा आंघोळ ब्रश करून खाल्लं तरीही चालेल. त्यानंतर एक दीड तासाने तुम्ही नाश्ता चहा वगैरे घेऊ शकता. तर कंटिन्यू तुम्ही जर हे चार पाच महिने घेतलं तर तुम्हाला हळूहळू त्रास पण तुमचा जो काही आहे तो कमी होईल, मूळव्याधचा त्रास, आणि फरक पण जाणवेल तुम्हाला. आता हे मी औषध खूप वर्षांनी केलं. पहिले माझे सासरे होते तेव्हा मी खूप वेळा करायची, आठवड्यातून खूप औषध बनवून द्यायची प्रत्येकाला, ज्यांना ज्यांना त्रास होतो त्यांना. तर मला माझ्या सासऱ्यांनी शिकवलेलं हे औषध कसं बनवायचं, म्हणून म्हटलं चला आपल्या चॅनलद्वारे बऱ्याच जणांना घरच्या घरी बनवता येईल. तर थोड्याच तिळामध्ये तुम्ही आधी बनवून बघा, खाऊन बघा, तुम्हाला जर फरक जाणवला त्याचा तर तुम्ही कायम कायम करून घेऊ शकता. घरीच औषध करायला एकदम सोपी रेसिपी ही, खूप जास्त अवघड काहीच नाहीये. तीळ भाजायचे नाही, कच्चेच तीळ आहे ना टाकायचे तुपामध्ये. चला आता हे ना ठेवून देते मी.
आणि आजचा व्हिडिओ पण इथेच संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.